अलख निरंजन आदेश. नमस्कार श्रोते, आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे की शाबरी विद्येची निर्मिती नेमकी कशा प्रकारे झाली. बरेच नवनाथ भक्तांना प्रश्न असतो की शाबरी विद्या नेमकी काय आहे आणि याची निर्मिती नेमकी कधी झाली, तर याविषयीचीच माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्याकडे आहे नवनाथ ग्रंथ आणि या ग्रंथाच्या अध्याय दुसऱ्यामध्ये शाबरी विद्येची निर्मिती कशा प्रकारे झाली आहे याचा संपूर्ण उल्लेख आहे. तर येथे याचे जे कथासार आहे मराठीमध्ये अगदी थोडक्यात अनुवाद मी तुम्हाला इथे सांगणार आहे. पदभ्रमण करत नानाविध प्रदेश ओलांडत नानाविध तीर्थांना भेटी देत मच्छिंद्रनाथ हे सप्तशृंगी पर्वत परिसरात आले. सप्तशृंगी पर्वत म्हणजे सध्या जो नाशिक या ठिकाणी आहे, वनीदेवी आहे, त्याच पर्वतावर मच्छिंद्रनाथ आलेले आहेत. आणि येथे जगज्जननी अंबेचे दर्शन घेऊन त्यांनी भक्तिभावाने देवीची स्तुती केली. त्यावेळी मातेच्याच कृपेने आपण काहीतरी लोकउपयोगी कवित्व करावे अशी त्यांना स्फूर्ती झाली. तेव्हा आपली मनोकामना सफल व्हावी यासाठी देवीचा आशीर्वाद प्राप्त होणे अत्यंत आवश्यक आहे हे जाणून त्यांनी तिथल्या तिथेच अनुष्ठान आरंभ केले. देवी प्रसन्न व्हावी म्हणून त्यांनी 7 दिवस वेदबीजाचा अभिषेक केला. त्यांच्या अनुष्ठानाने भगवती प्रसन्न झाली. नाथांसमोर प्रकट होऊन त्यांना आशीर्वाद देत म्हणाले की वत्सा, तुमच्या मनात कोणती इच्छा आहे? त्यावेळी आई जगदंबेच्या दिव्य दर्शनाने मच्छिंद्रनाथांचे हृदय भरून आले. तिच्या चरणांवर नम्रपणे अभिवादन करून मच्छिंद्रनाथ देवीला म्हणाले की आई, तुझ्या दर्शनाने मी धन्य झालो. तुझ्याच कृपेने माझ्या मनात जगाला उपयोगी पडेल असे शाबरी विद्येचे कवित्व करावे असे आले आहे. तेव्हा त्या कार्यात सफलता मिळावी या दृष्टीने तू मला प्रभावी उपाय सांगावा अशी माझी विनंती आहे. नाथांचे हे मनोगत जाणलेल्या देवीने तथास्तु म्हणून त्यांना आशीर्वाद दिला आणि त्यांचा हात आपल्या हातात घेऊन देवीने त्यांना समोरील मार्तंड पर्वतावर नेले. त्या ठिकाणी तिथे मच्छिंद्रनाथांकडून मंत्रबीजाचा उच्चार करून विधियुक्त हवन केले. त्याच्या प्रभावाने त्या ठिकाणी दैदिप्यमान सुवर्णकांती असलेला अतिशय सुंदर असा विशालकाय नागवृक्ष प्रगट झाला. हा नागवृक्ष समस्त सिद्धींचे भंडार होता. त्याच्या प्रत्येक शाखेवर नानाविध दैवतांचा निवास होता. देवी भगवतीने नाथांना त्या समस्त दैवतांचा परिचय दिला. त्या वृक्षावरील 52 वीर, जलदेवता, अष्टसिद्धी, अष्टभैरव, डंखिनी, यक्षिणी आदी 12 भगिनी, दधी, द्रुमी, ज्वाळादी, सप्तश्रिया अशा प्रकारची अनेक मुख्य आणि उपदैवते पाहून नाथ संभ्रमात पडले. ती दैवते त्यांच्याकडे पाहत होती पण बोलत मात्र नव्हती. त्यामुळे भांबावलेल्या त्यांना ही समस्त दैवते कोणत्या उपयोगाने वश होतील ते कळेना. त्यांनी मोठ्या आशेने देवीकडे पाहिले तेव्हा त्यांची मनोवस्था जाणलेल्या देवीने त्यांना शांत केले आणि वशीकरणाचा उपाय सांगून देवी म्हणाली की ऋषीमुख पर्वत राजीत ब्रह्मगिरीच्या निकट अंजन नामक पर्वत आहे. तेथून काचित नावाची एक दक्षिणगामी नदी वाहते. या नदी प्रवाहाच्या दिशेने थोडे पुढे गेल्यावर काठावरच हत्तीच्या पावलांएवढी एका पुढे एक याप्रमाणे स्वच्छ पाण्याने भरलेली 100 कुंड आहेत. त्या ठिकाणी भगवती महाकालीचेही स्थान आहे. आता मी तुला जे काही सांगणार आहे ते तू शांत चित्ताने ऐक. तर या ठिकाणी गेल्यावर तू सर्वप्रथम महाकालीचे दर्शन घे. देवीला वंदन करून तू कुंडाच्या दिशेने जाशील तेव्हा मार्गामध्ये तुला सुकलेली पांढरी वेल दिसून येईल. पुढे जाताना प्रत्येक कुंडात याच वेलीचा एक एक तुकडा टाकत तू अखेरच्या कुंडापर्यंत जा. परतीच्या वेळी तू जागा जसा गेलास तसाच मागे फिर, पण यावेळी मात्र प्रत्येक कुंडातील वल्ली खंडाचे बारकाईने निरीक्षण करत ये. यावेळी ज्या कुंडातील वेल सजीव होऊन फुटली असेल असे तुझ्या निदर्शनास येईल, त्या कुंडातील पाण्याने स्नान करून त्यातील थोडे पाणी पी. ते पाणी पिल्याने तुला 2 घटका मूर्छा येईल, पण त्यामुळे तू घाबरून जाऊ नको, कारण या अवस्थेतही तुला भान राहील. यावेळी मूर्छा जाईपर्यंत तू सूर्याच्या 12 नामांचा सतत जप करत राहा. यामुळे तुला सूर्यनारायणांचे दर्शन प्राप्त होईल. नारायणांचा नमस्कार करून एका काचेच्या कुपीत याच कुंडातील पाणी भरून तू या ठिकाणी परतून ये आणि मग पुन्हा एकदा सूर्याच्या 12 नामाचा उच्चार करून त्या पाण्याने या नागवृक्षाला स्नान घाल, म्हणजे त्यावर वास्तव्य करणारी समस्त देवते तुला वश होतील. पण हे सर्व एकदम साधणार नाही. प्रत्येक वेळेस एक याप्रमाणे 6 महिने तू खेपा घालाव्या लागतील. या कार्यात अपरंपार कष्ट असले तरी मी सदैव तुझ्या पाठीशी आहे हे लक्षात ठेव. मच्छिंद्रनाथांनी अत्यंत कृतज्ञतेने देवी भगवतीला नमस्कार केला. तेव्हा त्यांना आशीर्वाद देऊन देवी स्वस्थानी निघून गेली. देवी भगवतीच्या मार्गदर्शनानुसार मच्छिंद्रनाथ अंजन पर्वतावर गेले आणि तेथून नदी प्रवाहाच्या दिशेने चालत चालत ते महाकालीच्या स्थानी आले. तेथे देवीला नमस्कार करून त्यांनी शुक्लवेल घेतली आणि प्रत्येक कुंडात एक याप्रमाणे पुढील 100 कुंडात टाकत गेले. तेथून ते जेव्हा परत फिरले तेव्हा आदित्य नामक कुंडातील वेलीस पालवी फुटल्याचे त्यांना दिसले. त्यांनी त्या कुंडात स्नान केले आणि त्यातील थोडे पाणी उदक प्राशन केले. उदक प्राशन करताच त्यांना मूर्छा येऊ लागली. म्हणून देवीच्या सांगण्यानुसार त्यांनी सूर्याच्या 12 नावाचा जप आरंभ केला. त्या समय ते संकटात असल्याचे जाणून सूर्यनारायणांनी त्या स्थानी प्रकट होऊन कृपादृष्टीने त्यांचे अवलोकन करताच ते सावध झाले. तेव्हा तुमचे मनोरथ पूर्ण होतील असा आशीर्वाद देऊन आदित्य तिथून निघून गेले. त्यानंतर एका काचेच्या कुपीत जल घेऊन मच्छिंद्रनाथ मार्तंड पर्वतावर गेले आणि अश्वत्थाला नमस्कार करून सूर्याची नावे घेऊन त्याला सिंचन करून लागले. तेव्हा पुन्हा एकदा सूर्यनारायण प्रकट झाले आणि प्रसन्न होऊन त्यांनी त्यांना वर मागण्यास सांगितले. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले की देवा, जगाच्या हितासाठी शाबरी विद्येवर कवित्व करावे अशी माझी इच्छा आहे. तेव्हा या कार्यात आपण मला मदत करावी. तुमच्या नावानेच ही मंत्रविद्या सफल व्हावी असे मला वाटते. ते ऐकून सूर्यनारायणांनी त्यांना मंत्रविद्येत सहाय्य करण्याचे मान्य केले. त्यानंतरच्या पुढील 6 महिन्यात अथक परिश्रम करून मच्छिंद्रनाथांनी अश्वत्थावरील समस्त देवते प्रकट करून प्रसन्न करून शाबरी विद्येवर कवित्व करून एक स्वतंत्र ग्रंथ निर्माण केला आणि अशा प्रकारे सर्व अंगांनी सामर्थ्य प्राप्त झालेल्या मच्छिंद्रनाथांनी बंगालच्या दिशेने पुढे प्रस्थान केले आणि शाबरी विद्या निर्माण केली. तर श्रोते, ही जी माहिती आहे ही नवनाथ ग्रंथाच्या अध्याय दुसऱ्यामध्येच आपल्याला पाहायला मिळते. जर आपण ग्रंथाचे वाचन केले नसेल मराठी स्वरूपात तर आपण चॅनलवर देखील भरपूर व्हिडिओ आहेत, त्यामध्ये देखील पाहू शकता किंवा आपल्याकडे जर ग्रंथ असेल तर त्यामध्ये देखील सविस्तर माहिती वाचू शकता. सविस्तर व्हिडिओ चॅनलवर आपल्या श्रोते येत राहणार आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. नवनाथ भक्तांना विनंती आहे, कमेंट्समध्ये अलख निरंजन आदेश लिहायला विसरू नका. धन्यवाद. अलख निरंजन आदेश.